मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी रानामध्ये आलेलो आहे आणि आज आपण रानामध्ये एवढे ना आज आपण सतरा बघणार आहेत, कारण हे जे सतरा असतात ही पावसाळ्या दिवसाला जमिनीमधून उगवतात मित्रांनो. तर आज आपण ही सतरा बघायला आलेलो आहे आणि ही सतरा आपल्याला जरी भेटली तर आपण नक्कीच आज मस्तपैकी आम्ही तुम्हाला आज त्यांची भाजी बनवून दाखवणार आहे. तर आता आपण हे ना ही गवसाला आलेलो आहे रानामध्ये. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला या ठिकाणी येता येताच एक सतर भेटलेलं आहे. तर हे बघा, हे आहे जमिनीतून पावसाळ्या दिवसालाच उगवलेलं हे सतर बघा, एक नंबर अशी याची भाजी बनते मित्रांनो. आणि ही जर रानातले आपण जे भाजीपाला खातोय तर हे भाजीपाला एक नंबर आपल्या शरीराला पौष्टिक असतं. तर आपल्याला या भाजीपासून कोणत्याच प्रकारचा आजार आणि त्रास होत नाही भाजी खाल्यापासून. तर बघा आता आपण ना या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदाच सतर भेटलेले. हे बघा, हे ना जमिनीतून उगवणार आहे पावसाळ्या दिवसाला हे एकमेव सतर. हे बघा, हे असं आपण खुडून घ्यायचे. तर आपण शोधणारच पाहूया आपल्याला किती भेटेल. हे बघा, एक नंबर अशी याची भाजी बनते, आपण भाजी पण करणारच मित्रांनो. तर चला आता आपण अजून शोधूयात.
अरे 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 मित्रांनो, अरे वारा वारा आला. अरे हो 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 मित्रांनो, गेला गेला. आई आ अरे मित्रांनो, वारा खूप आहे मित्रांनो. आपण सतरा बघायला आलो आणि या वाऱ्याने आपल्या छत्रीचा सतरा करून टाकलाय. आपली छत्री मोडली या ठिकाणी. अरे लय वार आहे मित्रांनो ह्या भागावर ना, त्याच्यामुळे आपल्या छत्रीचा सतराच केला. आपण सतरा गावसाला आलो आणि आपल्या छत्रीचा पूर्ण सतरा करून टाकला या वाऱ्याने. चला मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपली एक सतरा भेटलाय. हे बघा, आता दोन सतरा झाली आपली. इथे एक सतरा भेटलेलं आहे आपल्याला. हे थोडंसं जास्त झालं आहे मित्रांनो, हे खराब झालेले आहे. कारण हे बघा, याला हे जे पाखरं असतात ही रानची, ही जर पडली तर मग हे घ्यायचे नसतं, कारण हे पूर्ण खराब झालेले आहे. बघा, हे आता आपण टाकून देऊ. तर आपण शोधतोय आपल्याला कुठे भेटतात मित्रांनो, बराच वेळ झाला आपण शोधतोय, तर सापडत नाही आपल्याला. तर त्याला मित्रांनो या ठिकाणी पण भेटला बघा. आता आपल्याला आपली बघा दोन तर सत्र झाले आपले. तर आपल्याला इथं पण भेटला, हे लहानच आहे जरा. आता हे बघा, हे माती जी असते ना, ही माती काढून टाकायची नाही तर पूर्ण आपल्या सत्राची वाट लागते, पूर्ण तांबडा होऊन पडते त्या मातीनं. अय्या पडला. हे बघा दोन तर झाली. तर आपण शोधतोय आपल्याला ना, जोपर्यंत आपलं हे आहे तोपर्यंत शोधूच आपण कुठे कुठे भेटतात आपल्याला. जरा भाजी पण आपली थोडी जास्त झाली पाहिजे नाही का, त्यामुळं आपण शोधूच. तर बघा मित्रांनो, आपल्या वाटेवरतीच आहे ना, हे बघा हिरटोळी भेटली आपल्याला. बघा कशी वरती पळाली.
आपली वाट अडवली होती तिथं, जाऊ द्या गेली. तर मित्रांनो बघा आपण आहे ना आज रानामध्ये फिरत असताना ना आपल्याला नुसते आज सीताआंबीच भेटत सुटले. आज आपण सतरा बघतोय पण आपल्याला सीताआंबी जास्त भेटते बघा. या ठिकाणी सुद्धा आपल्याला सीताआंबी भेटलेली आहे बघा. ही सीताआंबी लय लहान लहान आहे, त्याच्यामुळे आपण नाही घ्यायची, कारण लय वेळ लागतो हिला खुडायला. हे बघा ही सीताआंबे, हे बघा बऱ्याच ठिकाणी आपल्याला रानात फिरताना भेटली. आपण सतरा बघतोय, हे सतरा आपल्याला दोन भेटल्यात आताशी, पण सीताआंबे मात्र भरपूर दिसले आपल्याला. हा दगड आहे, हे सतरा नाही पण सतरा सारखा दिसतो, आपण फसलो. आणि एक दवळी दवळी दगडे असते त्या, इथून काय सतरा दिसते. भेटला भेटला, इथे एक भेटला, बारीकच आहे. तर आपण त्याला खुलून घेऊ मित्रांनो. हे बघा हे ही जरा खराब माती आहे ना, ही पूर्ण काढून टाकू आपण. आपल्या पूर्ण दुसऱ्या सत्रांची सुद्धा या मातीमुळं वाट लागू शकते. मित्रांनो हे बघा आपली भाजी पुरती सत्र भेटले, तर आता आपण घरी जाऊया ना, मी तुम्हाला त्यांची भाजी करून दाखवणार. तर चला आता आपण घरी जाऊया आणि भाजी बनवूया. मित्रांनो हे बघा आता आपण आहे ना आपली सत्र या ठिकाणी आता घेतले तर आपण चिरायला, तर आता आपण भाजी बनवणार. तर हे बघा तर आपली सत्र आहेत ना अशी घ्यायची तर आपल्याला मोडून. हे बघा आपण एवढी सत्र आणलेली आहेत आज, याची मी तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. हे बघा तर आपल्याला आता पहिल्यांदा काय करायचे, ही सत्र आहेत ना आपण लहान लहान करून घ्यायचे, नाही ती चिरून घ्यायचे. तर ते हे बघा ही सत्र आपल्याला कशा पद्धतीने चिरायचे हे मी तुम्हाला दाखवतो. ते हे बघा हे आता हे सत्र आहे, हे असं असं पूर्ण अर्ध काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा, हे अशी बारीक लहान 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 त्याचे तुकडे करून घ्यायचे आपल्याला.
तर चला हे बघा आपण आता आपले हे सतरेत नाही पूर्ण अशी चिरून घेतलेले आहेत. हे बघा अशी लहान लहान करून घ्यायचे आहेत. बघा अशी चिरायची आणि मग आता आपण ना चांगली धुवून घ्यायचे आता त्यांना. हे बघा चांगली धुवून घ्यायची पाण्याने एकदम स्वच्छ अशी धुवून घ्यायची चांगली. तुला आपण आणतोय म्हटल्यावर त्याला थोडी तरी असते, त्याच्यामुळे आपण ती चांगली धुवून घ्यायची एकदम. आणि हे बघा हे असे मस्तपैकी एकदम लहान लहान केले आता आपण आणि धुवून पण घेतलेले. हे बघा तर मित्रांनो आता ना आपण ऑलरेडी कांदा कापून घेतलेले. हे बघा तर हा कांदा आता आपण आपल्या कढईमध्ये टाकून घेऊ, कढईमध्ये टाकून घेऊ. आणि आता आपला गॅस आहे ना आपण पेटून घेऊ आधी. त्याच्यामध्ये काय काय टाकायचे बघा मित्रांनो, आपल्याला हे मसाला टाकायचे तर आपण हे हळद टाकणार आहे. तर हे बघा हळद टाकायची आणि आपण अर्धा चमचा हा मिक्स मसाला टाकतोय आणि तिखट मिरची अर्धा चमचा, हे बघा, आणि मीठ थोडासा. आणि हे बघा हे ना पूर्ण मिक्स करून घ्यायचे पूर्ण आपल्या भाजीला मीठ मिरची आणि हळद जी आपण टाकली ही पूर्ण याला लागली पाहिजे, अशी पूर्ण मिक्स करायची. हे बघा अशी पूर्ण मिक्स झाली पाहिजे. आणि आता आपण तेल टाकू.
बघा मित्रांनो, आपला कांदा आहे ना मस्तपैकी करपलेले. तर आपण हे बघा याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, एकदम नॉर्मल पाणी टाकून घेऊ आधी, आणि मग आपली भाजी याच्यामध्ये टाकायची आपल्याला. हे बघा, हे बघा याच्यामध्ये टाकायची आणि हे पूर्ण हलवून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे ना पूर्ण हलवून घ्यायची मस्तपैकी, जेणेकरून पूर्ण आपला कांदा बिंदा तेल मस्तपैकी त्याला लागेल. अशा प्रकारे त्याने हलवून घ्यायची आपल्याला मस्तपैकी. तर मित्रांनो आपली भाजी शिजायसाठी ना थोडंसं आपण अजून थोडं पाणी टाकणार आहेत आणि मग तिच्यावरती आपण मस्तपैकी झाकण ठेवणार आहेत, मग ती शिजून निघेल, चांगली शिजायला पाहिजे अशी. तेव्हा आपण त्याच्यावरती आता ना झाकण ठेवूया आणि थोडा वेळ थांबूया मी. तर चला आता आपलं भांड आहे ना आता आपण काढून घेऊया, कारण आपली भाजी बरेच वेळ आपण ठेवलेली आहे आता. तर आता आपलं भांड आहे ना आपण काढून घेऊ. आणि बघा आता आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. हे बघा एकदम मस्तपैकी आता आपली भाजी शिजून गेली. हे बघा, तर बघा ही आहे आपली सतराची भाजी. तर मस्तपैकी आपली भाजी शिजलेली आहे मित्रांनो बघा. तर चला मित्रांनो हे बघा आता आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. तर चला माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.